जोगवा मागते मी जोगवा मागते, जोगवा मागते मी जोगवा मागते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते, जोगवा मागते, जोगवा मागते, जोगवा मागते, जोगवा मागते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते। अहंपणाचा क्रोधाचा कापूर मी जाळियला, स्वयंप्रकाशी ज्ञानाचा दिवा मी पाजळला। अहंपणाचा क्रोधाचा कापूर मी जाळियला, स्वयंप्रकाशी ज्ञानाचा दिवा मी पाजळला। सत्वगुणांच्या कवड्यांची गळ्यात माळ घालीते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते। द्वैत वारुणी त्रिगुणांची तलवार हाती घेतली, काम वासना मोहाची मस्तक मी तोडली। द्वैत वारुणी त्रिगुणांची तलवार हाती घेतली, काम वासना मोहाची मस्तक मी तोडली। अज्ञानाच्या रिपुरक्ताचा मळवट बाळी भरिते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते। दुष्टपणाची दंभाची भरली ग मी परडी, भ्रष्ट विचार भेदांची केली मी कुरवंडी। भ्रष्ट विचार भेदांची भरली ग मी परडी, भ्रष्ट विचार भेदांची केली मी कुरवंडी। नवविधा भक्तीच्या वारीला मी जाते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते। जोगाई जगदंबे झाले मी निसंग, त्रिगुणांच्या चिंतनी झाले ग मी दंग। जोगाई जगदंबे झाले मी निसंग, त्रिगुणांच्या चिंतनी झाले ग मी दंग। कैवल्याच्या आनंदाचा झेंडा जगभर मिरविते। आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते, आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते, जोगवा मागते मी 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 जोगवा मागते।
चला आता आपण हार्मोनियमवर कसं वाजवायचं ते पाहूया। जोगवा मागते मी जोगवा मागते, प नि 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 सा रे ग रे सा रे नि सा सा सा, प नि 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 सा रे ग रे सा रे नि सा सा सा। आता कडवं। ग ग रे सा नि नि सा, ग ग रे सा नि नि सा। या कडव्याच्या दोन्हीही ओळी एकच चालीच्या आहेत। पहा, अहंपणाचा क्रोधाचा कापूर मी जाळियला, स्वयंप्रकाशी ज्ञानाचा दिवा मी पाझळला। या पूर्ण ओळीला ग ग रे सा सा नि नि सा, ग ग रे सा सा नि नि सा। सत्वगुणांच्या कवड्यांची गळ्यात माळ घालीते। मा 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 ग म ग रे सा रे ग। या ठिकाणी कोमल ऋषभचा वापर केलेला आहे। मा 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 ग म ग रे सा रे ग, प नि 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 सा रे ग रे सा रे नि सा सा सा। आई भवानी जगदंबेचा जोगवा मागते। तुम्ही हा जोगवा पूर्ण ऐकला असेल तर तुमच्या लक्षात येईल की तिन्ही चाली याच आधारावर आपल्याला वाजवता येणार आहेत। एवढंच नोटेशन आपण केलं की पूर्ण जोगवा आपल्याला व्यवस्थित वाजवता येणार आहे। धन्यवाद।